नमस्कार सर, मी माझा अगोदर परिचय देतो. मी बालाजी पाटील चाकूरकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे. आज पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागचा हेतू स्वच्छ आणि प्रामाणिक आहे. राज्यातल्या 1,34,000 मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा 11 महिन्याचा कार्यकाळ आता संपलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिल्यानंतर लाडक्या भावांना गोंजारण्यासाठी ही प्रशिक्षण योजना काढली आणि शासकीय आस्थापनेमध्ये यांना प्रशिक्षण दिलं गेलं. 1,34,000 प्रशिक्षणार्थी आहेत हे. आता यांचा कार्यकाळ संपला आहे, आता प्रशिक्षणार्थी हतबल झालेले आहेत. जे 11 महिन्याचं प्रमाणपत्र आहे ते घेऊन कुठे जायचं हा प्रश्न भेडसावतोय प्रशिक्षणार्थ्यांना. आणि राज्य शासनाला आम्ही आझाद मैदानावर 6 विराट मोर्चे काढले. 24 दिवसाचं आम्ही बेमुदत आमरण उपोषण केलं आझाद मैदानावर आणि संविधान चौक येथे धरणे, निदर्शने, आंदोलन, चक्काजाम केला. सांगली येथे आमरण उपोषण केलं. परवा सुटरेपाडा धुळेमध्ये 16 दिवस आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना आमरण उपोषण केलं. तरी राज्य सरकार बेरोजगाराकडे सकारात्मक दृष्ट्या पाहायला तयार नाही आहे. आता यांच्या या नकारात्मक दृष्टिकोनाचा निषेध करण्यासाठी 19 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर 15 ते 20 हजार प्रशिक्षणार्थ्याचा विराट धडक बोंबाबोंब मोर्चा काढून या राज्य सरकारचं लक्ष आमच्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी नियमित रोजगाराचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ बनकर. मी महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर येथे कॉर्पोरेशनमध्ये आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतो सध्याला. आणि हे आमचे प्रशिक्षणार्थी हे मॅडम जिल्हा परिषद या आस्थापनेमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे. मात्र आम्ही पहिले आम्हाला फडणवीस साहेबांनी 5 महिने कालावधी वाढवून दिला. 5 महिने कालावधी वाढवून दिला. त्यानंतर आमचं आता प्रशिक्षण पूर्णत्वाला आलेलं आहे. आम्ही एक कौशल्य विकासाच्या अंतर्गाने एक कुशल कामगार म्हणून झालेलो आहे सध्या.
कुशल कर्मचारी म्हणून बोलता येईल, कुशल झालेलो आहे आम्ही. तर आता आम्ही कुशल होऊन फायदा काय? सध्याला जर आम्हाला आमच्या हाती जर बेरोजगारीचं जर पत्र भेटत असेल तर आमचा फायदा काहीच नाही. त्यामुळे आमची सरकारला हेच म्हणणं आहे की आम्ही जर बेरोजगार झालो, उद्याला आम्ही हातात चाकू सुरा घेणारच आहे ना. जर आम्हाला जर खायला पैसे नाही तर आम्हाला काही ना काही तर कामधंदे करावंच लागेल. कामधंदे चांगले नाही भेटले तर आम्हाला चोरी डकेती हेच कामं करावं लागेल. त्यामुळे सरकारला आमची हीच विनंती आहे, आम्ही आता शिकलेलो आहे, वेल ग्रॅज्युएट आहे सर्वच, कारण की कोणी कमी शिकलेलं नाही आहे यामध्ये, सर्व ग्रॅज्युएट आहे, सर्व शिकलेले आहे, सर्वांना मानसिकदृष्ट्या माहिती आहे काय निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह. त्यामुळे सरकारनं आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला कुठेतरी एक कर्मचारी म्हणून आम्हाला त्या आस्थापनेत कायम करावं. आमची परवानगीची मागणी नाही आहे, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्या, पण आस्थापनेअंतर्गत कंत्राटी घ्या, आमची हीच मागणी आहे. आणि ते पण जेवढ्या लवकर घेतील तेवढे लवकर घ्या, कारण की आमचा जर विद्रोह वाढला तर नेपाळसारखं व्हायला वेळ लागणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे. थोडं सरकारला हात जोडून विनंती आहे, बस.
खंडागळे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, छत्रपती संभाजीनगर जिल्हा कार्यप्रवक्ता म्हणून मी काम बघतो आणि आतापर्यंत मोर्चे आंदोलनं भरपूर करत आलो आणि इथून पुढेही करणार आहे, शासनाला सोडत नाही. परंतु शासनाला एकच विनंती राहील की येडा बनवून पेढा खाणे जी म्हण आहे एक प्रचलित आहे, ती सर्वांना त्यांनाही माहिती आहे, सर्व नेत्या मंडळींना, पण त्यांनी आता ते रूप घेऊ नये आणि अंतही बघू नये. काय असतं, ज्यावेळेस अंताचं बांध फुटतो त्यावेळेस ते धरण जसं एखादं फुटतं तसं ज्यावेळेस हे फुटल ना हा पोळा, तर हा शासनाला खूप अवघड जाईल. आणि दुसरी गोष्ट, हे जे 10-5 हजार देत आहे, हे 10,000 म्हणजे काय हो, किती घे, शेतातल्या मजुरापेक्षा कमी पगार आहे. आणि ते पण शिकून जर इतकी पगार देतात, यांनी शिक्षणाची किंमतच काढली ना शासनाने. थोडंफार त्यांनाही कळायला पाहिजे, त्यांचे घरं किती भरता भरू द्या, पण आमचं बी बघा ना काहीतरी. आम्ही का भिका मागायच्या का? 10,000त घर भाडं जात नाही. त्या मुलांचे शिक्षण कसे करायचे आणि एवढं शिकलो कशासाठी? शिकून जर तेच उद्योग करायचे, मग शिक्षणाचे संस्थाच बंद करा तुम्ही आणि चालू दे तुमचंच राज्य, तुमचे मुलं बाळं मागच्या पिढ्या पुढं, आम्ही आहेच इकडं, जसे मागून आलं तसंच पुढं चालेल. धन्यवाद.